मित्रांनो नमस्कार, मी अरविंद बेंडगा. आपण तीन महिन्यानंतर परत एकदा काठ्याला मिलाया आला हा, कारण काठ्याची आपली तीन महिन्या अगोदर एक मुलाखत घेतलेली होती. आज काठ्याची काय परिस्थिती आहे, आता काठ्याचा काय चालू आहे याविषयी थोडक्यात आपली जाणून घेऊ. पालघरमध्ये सध्या नऊ तरुण चहा विकाया फार फेमस, म्हणजे सोशल मीडियावर दोन एक दिवस त्याचा खूप मोठा ट्रेंड होता. ते ट्रेंडची भरपूर मोठी मोठी लोक त्याला इन मिळून गेली ना. आज आता त्याचा धंदा कसा चालला आहे ते थोडक्यात आपली जाणून घेऊ. असा घडला आहे काठ्या चायवाला. चहाचा दर आहे दहा रुपये. ही काठ्याची टपरी. काय रे काठ्या, कसा काय आहे धंदा?
बेस, तुझा आशीर्वाद.
धंदा पाणी कसा चालला आहे?
धंदा पाणी जोरात, पहिलेहून जास्ती.
म्हणजे आपली तीन महिन्या अगोदर मिळेल होतं बरोबर ना?
हा,
ताऊ म्हणजे तू सोशल मीडियावर फार स्टार होता, स्टार बरोबर ना?
स्टार. हा हा.
भरपूर मोठी मोठी लोक तुला मिळून गेली. आज काय दुकानात म्हणजे टपरीवर एकलाच दिसस?
आज एकलाच. आज शुक्रवार आहे ना, गर्दी पण जरा कमी आहे.
कमी म्हणजे शुक्रवारी कमी गर्दी आहे.
हा, शुक्रवार. हा, का गुरुवार गुरुवार धंदा पहिलून जास्ती गिराक वाढला.
धंदा धंदा सध्या आता कसा चालला आहे? अजून जरा वाढला तर आता भरपूर त्रास पडत हवा ना सगळ्याला एकल्याला हँडल कराया.
आज अजून गिराक वाढला भरपूर तर. हा,
गिराईक तर दिसभर चालूच हवं ना.
चालूच. हा, थांबत होत ना.
म्हणजे आता मी घडीवर बसला तर रस्त्याला येता जाता काठ्या काठ्या म्हणजे फार एक फार फेमस झालास ना.
काट्या काट्या बस हात दाखवायचे बस. हम्म.
अं, बाकी तू एक दुकान टाकेल होता चायनीजचा कुठेतरी असा ऐकेल होता, तर काय एक दुकान चालू आहे का?
चायनीज चायनीज हा
काय चालू आहे ना?
चालू आहे सध्या. हा,
काय परत अजून पुढे काय
परत अजून पुढे विचार आहे अजून काय करायचा.
म्हणजे काय कसला दुकान टाकसे अजून
हम्म. अजून नांगू आता जरा जसा जमत गेला तसा.
जमल तसा, म्हणजे अजून प्लॅन नाही
हा, अजून प्लॅन नाही
ना. भरपूर आता तुझं फार फेमस झाला, कोण कोण माणसं तुला मिळून गेली?
हा. म्हणजे नावा तर नाही आठवलं आले, पण म्हणजे फार जो मिलायचा होता तो मिळून घेऊन घेऊन गेला.
म्हणजे आज एवढा स्टार झालास का तुला दुकानाला वेगवेगळे दुकानाला ऍडव्हर्टाईज करावा हरकत
हा, रोटाईचं फार जगट वार डहाणू, चारवटी, आसागड म्हणजे आपले आपलेच एरियात खास करून अजून
ना. कुठं कार्यक्रमात वाहरला का नाही?
कार्यक्रम बाहेर पण मला टाइम नाही गेला.
टाइम नाही मिळत कारण टपरी आखा दिस चालू असतो ना, आखा दिस टपरी चालू ना, सांचे मग हटून हटून जावं नाही.
हा, टपरी आकादी चालू. हम्म, आता ना जावं नाही.
काठ्याची टपरी आसागडला आहे. काठ्या तुझी टपरी कुठं आहे सांग जरा.
आपली आसागडला जामशेत रोडवर.
आता तर कोण पण असा नाही मग काय त्याला काठ्या चायवाल्याची टपरी माहित नाही हवी, बरोबर ना?
माहित नाही या आखीला. हा
आता तर येता जाता सगळेजण चहा पिन जात
चहा पिंजर अजून फार जणाला अजून खास करून माहित नाही म्हणजे.
ना. तू मिलिटरीला जसा मिलेल मी तर चांगला तर कोर्ट मिळेल तसंच मिळतात
हा आपले आसागडला पोलीस स्टेशनवर.
तसं तुला मिलाई दे
हम्म म्हणजे चहा घेऊन जाते होता तर मग ते पण मला मिळलं. ते हो कोणी कोणी होता सुद्धा आम्ही काय व्हिडिओ नांगू तर हा फोटो फोटो पाडलं मस्त.
ना. आता रील बनवत का नाही?
आता रील बनवणं चालूच आहे, पण सध्या मी म्हणजे एकलाच असा पडेल आहे तर दोन्ही दिवस गॅप पा गॅप पडेल आहे दहा दिवस.
बिझी आहेस असा, कारण तू तुझे सोशल मीडिया मुळेच, तुझे रील्स मुळेच फार प्रसिद्ध झाला, व्हायरल झाला, त्याच्यामुळे तू रील बनवाया थांबू नको.
हम्म हा हा
म्हणजे अजून तुझ्या गिऱ्हाईक तर आज पण अजून पब्लिक येईल असा.
हम्म अजून पब्लिक येईल असा. हा
हा कसा बनवा काठ्या चाय, काठ्याची चाय कशी बनवते घेऊया. चाळीस पन्नास पाकिट असतं. आता तर जास्त होतं ना, आता तर सत्तर वरी जातो, साठ सत्तर शंभर शंभर आकड्याच्या आसपास
आता जास्ती जा, जास्ती आता तर हा शंभर अकराच्या आसपास.
ना. तुझा फेवरेट होय कोणतरी आहे तो कोण रे?
आपला फेवरेट डॉली बाई.
डोलीभाई.
हा डॉलीबाई चायवाला, मी आशिष काठ्या चायवाला.
डोलीभाई चायवाला ना, तू आशिष काठ्या चायवाला. आता तू कोठे जास तर तुला कोणी असा म्हणजे फोटो बिटो घ्या तर कसा वाटेल?
हा फार म्हणजे पहिल्याहून फार बेस आठवायचा काय म्हणजे म्हणजे हा मार्केटमध्ये उतरला तर कोणीतरी आपल्या समोर फोटो काढत आहे म्हणजे एक स्वतःने स्वतःच्या पायावर एक स्टेटस बनवला असा.
बेसाट हो असा असा
हा म्हणजे कोणी आनंद समोरचा माणूस जर आपल्याशी फोटो काढत हवा ना कोणी तर म्हणजे फार बेस आठवत काय आपले काहीतरी आहे असा
असा म्हणजे आनंद होय. आता तर कोठे जात वाजत, आता तर कोठे जात वाजत लगेच ना पोरी बिरी पोर बीर लग्ना बिग्नात जात वाजत तो आशिष काठ्या चायवाला असा म्हणजे फार
सगळं. हा हम्म लग लग्नाला मी आहे, लग्नाला पण फार फोटो काढ खाली मी भेटलं भेटला ना तर अर्धा तास थांबा बस, म्हणजे ती भीड एन्जॉय असाल.
असा, त्याच्यामुळे जास्ती वार कामच नाही.
हा हा
आता सगळे एकलाच काय तर काय पोर मिळत नाही कामाला का कसा काय
और आहे पण म्हणजे सुटी फार पडत ना.
सुट्टी मार असा, मला एकल्याच फार त्रास पडत.
हा हा एकल्याच फार त्रास पडत.
आखा दिस म्हणजे एकलाच सगळा समाज.
आखा दिवस चालूच, आखा दिवस चालू
आता मी सकाळची जेव्हा इथे नाही तर अख्खा दिस कोणी ना कोणी चालूच.
चालूच, टाइमच नाही मिळत.
मला दूध बीध आणा जाया एकल्यालाच लागत.
हम्म हम्म
म्हणजे धंदा करायचा तर मेहनत फार घ्यायला लागत होय ना आखा दिस.
मेहनत तर करावंच लागेल. हा जे हम्म जेवायच्या तर विसरूनच जायला गेला ना.
तर मग काय खाणार आहेस व्यवस्थित
असं काय पण ती मध्ये बाजूला दुकानात थंडा म्हणजे थंडा काय काय मिळला आता तर लगेच खाणं घेऊन.
काय ज्या भेटेल ते असा खाणच घ्यायचं.
हा लगेच जेवायचा टाइम नाही.
म्हणजे तुला जेवाया पण टाइम नाही मिळत हो ना.
हा
जेव्हा जात होता कस्टमर येत हो ना.
कस्टमर चालूच म्हणजे गडीभर नाही थांबत तसा.
बारीक तावसी धंदा करायला शिकलास, आज फार धंद्यात पुढे गेलास ना?
हम्म. हम्म. म्हणजे एक आपली स्वतःनी स्टेटस बनवला असा ब- हा नाव काठ्या चाय.
बनवला असा नावाचा काठ्या चायवाल्याचा एक अस्तित्व निर्माण केला ना.
हम्म.
आता तू मी कुठं कुठं नांगला म्हणजे दूर दूर हिंडस, म्हणजे कुठं कुठं जाऊन हिंडून आलास, तुझ्या आता तर मित्र भरपूर झालं हो ना.
हम्म. हम्म. भरून हा भरून साठ.
अभी निकला होगा तो मालूम नहीं, आया ना अभी नमाज पढ़ने के बाद. आता दोन वय गाडी घेतली, कोणती गाडी घेतली?
हा ऍक्टिवा सिक्स जी.
म्हणजे पहिला तू चालत हिंडत वासना चहा विकून विकून.
पहिला चहा विकून विकून चालत हिंडत होता. जसा आता मा- माझी म्हणजे अठरा वर्षापूर्वी झाली ना, तशी म्हणजे माझ्याच नावावर गाडी घेऊन टाकली मी.
हा असा म्हणजे चहा विकूनच गाडी घेतली होईस ना?
हा चहा विकूनच गाडी घेऊन टाकली.
अरे बारीक नाव चौडी तू गाडी बिडी घेतलीस.
हम्म.
आता तर तुला तरच असा कोडा जातो आता म्हणजे कोणी नांगत नाही वा बोलत पण नाही वा. आता तर तुला जो जाय तो काट्या सेट सांगत हो ना?
आता तर भरून साठ. अगं तसं चांद काट्या सेट खोटे इंडस तसा विचारच.
काट्या सेट ना, काट्या चायवाला सेट असं सांगत हो ना?
हा को- म्हणजे कुठे दुकानात बोलला ना तर म्हणजे तारीफ फार करत तसा.
असा का फार मस्त, फार बेस्ट धंदा.
हा फार मस्त काय फार म्हणजे बारीक वयात सांगत होऊन फार एवढा स्वतःच्या पायावर उभा राहिला.
हा फार पुढे गेलास असा.
हा
विकास आता काठ्या चहाच्या हारी
चहा चहारी जस आता ब्रेड ना मस्का पाव असा ती हो चालू करेल आहे. बिस्किट हा टोस्ट
असा ना काय पाणी बोटलला त्या हो
पाणी बॉटल पण ना ना जे आपलं चॉकलेट वॉकलेट आहे ती
मग पहिल्यालाच नाही होते ना, पहिला फक्त चहाच.
पहिल्याला नाही होते, प- फक्त चहाच होता.
हा आता त्या वाढवला म्हणजे सकाळीच कोणी नाश्ता बास्ता करायला तर ते चहाशी ब्रेड वगैरे घेत घेत असा.
हा आता जरा वाढत जसं आपला हम्म चहाचे ब्रेड टोस्ट हा घेत.
अच्छा चालेल.